नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण बोलणार आहे ऑपॉर्च्युनिटी कार्ड म्हणजेच Chancenkarte in Germany. तर ॲक्च्युली विषय असा आहे की मला बऱ्याच लोकांचे मेसेज आले आणि बऱ्याच लोकांचं एकच म्हणणं आहे की दादा, Chancenkarte म्हणजे काय, Chancenkarte जे मिथ्स आहेत, ज्या प्रॉब्लेम्स आहेत, ज्या क्वेश्चन्स आहेत, तर त्या सगळ्या प्रॉब्लेम्स क्वेश्चन्सचा आन्सर मी तुम्हाला एका सिम्पल लँग्वेजमध्ये ह्या व्हिडिओ थ्रू सांगणार आहे. तर चला, वेळ न वाया घालवता स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Chancenkarte म्हणजे नेमकं काय, Indians साठी एलिजिबिलिटी काय आहे, पॉईंट सिस्टम जी आहे Chancenkarteची ती कशी काम करते, 6 पॉईंट्स याच्यामध्ये जे असतात सगळ्यात इम्पॉर्टंट, तर ते कसे मिळवायचे हे मी तुम्हाला विथ एक्झाम्पल सांगणार आहे. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न, Indians साठी हे वर्थ आहे का, आणि लास्टला आपण बघणार आहे कन्क्ल्युजन. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आणि वेळ न वाया घालवता मी तुम्हाला एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये सांगतो या सगळ्या प्रश्नांचे उत्तर. चलो, let's grow together. तर Chancenkarte म्हणजे जर्मनीला येण्यासाठी जो जॉब सीकर व्हिसा आहे त्यासाठी बनवली गेलेली एक नवीन सिस्टम. तर Chancenkarte म्हणजे ऑपॉर्च्युनिटी कार्डमध्ये तुम्ही जर्मनीला येऊ शकता विदाऊट एनी जॉब ऑफर आणि इथे येऊन तुम्ही जॉब सर्च करू शकता. तर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्की आला असेल की याची व्हॅलिडिटी किती असते. तर Chancenkarte म्हणजे ऑपॉर्च्युनिटी कार्डची जी व्हॅलिडिटी असते ती असते 1 वर्ष. या 1 वर्षामध्ये तुम्ही जर्मनीला येऊ शकता आणि जर्मनीमध्ये जॉब सर्च करू शकता. जेव्हा तुम्हाला एखादा जॉब इथे भेटतो त्यानंतर तुम्ही तुमचं Chancenkarte work परमिटमध्ये शिफ्ट करू शकता. यानंतर सेकंड पॉईंट, Indians साठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. तर as per the information what I have received in 2025, तुमच्याकडे एक वोकेशनल डिग्री पाहिजे किंवा तुमच्याकडे एक युनिव्हर्सिटी डिग्री पाहिजे आणि ही डिग्री जर्मनीमध्ये रेकग्नाइज्ड पाहिजे. म्हणजेच ॲनाबिन म्हणून जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुमची जी युनिव्हर्सिटी आहे ती तुमची युनिव्हर्सिटी त्याच्यावरती लिस्टेड पाहिजे. त्यानंतर यामध्ये सेकंड पॉईंट आहे प्रूफ ऑफ फंड्स. म्हणजे तुम्ही इथे जे राहणार आहेत 1 वर्षासाठी तर तुमच्याकडे सफिशियंट अमाऊंट ऑफ मनी इथे तुमचं सर्व्हायवल होण्यासाठी आहे अँड तुम्ही गव्हर्नमेंटवरती जाऊन बर्डन नाही बनणार. सो बेसिकली तुम्हाला 11,000पासून 12,000 युरोजपर्यंत ब्लॉक अकाउंटमध्ये दाखवावं लागतात. यानंतर थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट, तुमच्याकडे किमान 6 पॉईंट्स पाहिजेत Chancenkarte भेटण्यासाठी. तर ह्या होत्या Indians साठी एलिजिबिलिटी. तर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच आला असेल की 6 पॉईंट्स कसे मिळवायचे, तर चला पटकन ते बघून घेऊया. तर थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे पॉईंट सिस्टम कशी काम करते, यामध्ये क्वालिफिकेशन काय काय लागतात आणि यामध्ये पॉईंट्स कॅल्क्युलेट तरी कसे होतात. तर क्वालिफिकेशनसाठी सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्याकडे सगळ्यात पहिले रेकग्नाइज डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे, जेणेकरून तुम्हाला 4 पॉईंट्स मिळतात. जर तुमच्याकडे रेकग्नाइज वोकेशनल ट्रेनिंग असेल तर तुम्हाला 2 पॉईंट्स मिळतात. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, असं नाही की तुम्ही इंजिनिअरिंग असाल तरच Chancenkarteला अप्लाय करू शकता. तुमची दुसरी डिग्री जरी असेल विदाऊट इंजिनिअरिंग तरी तुम्ही जर्मनीमध्ये अप्लाय करू शकता Chancenkarteसाठी. फक्त एन्श्योर करा की तुमची व्हॅलिड डिग्री आहे. ॲनाबिन वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हे चेक करू शकता. यानंतर सेकंड पॉईंट, जर्मन नॉलेज. जर तुमच्याकडे A1 असेल तर तुम्हाला 1 पॉईंट भेटतो, A2 असेल तर 2 पॉईंट, B1 असेल तर 3 पॉईंट आणि B2 असेल किंवा B2+ असेल तर 4 पॉईंट्स तुम्हाला भेटतात.
थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट, इंग्लिशची रिक्वायरमेंट. तर इंग्लिशची रिक्वायरमेंटमध्ये तुम्हाला IELTS ही एक्झाम असते. IELTS जी ही एक्झाम असते इंग्लिश लँग्वेजसाठी, ती जर असेल तर चालतं. मिनिमम तुम्हाला B2 level of English यायला हवी. That means की IELTSचा स्कोअर तुमचा जवळपास 6 किंवा 6पेक्षा जास्त पाहिजे. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुमचं एज. जर तुम्ही 35 इयर्सच्या खाली असाल तर तुम्हाला 2 पॉईंट्स भेटतात. 35 ते 40मध्ये जर तुमचं एज असेल तर तुम्हाला 1 पॉईंट भेटतो आणि तुमचं जर एज 40+ असेल तर तुम्हाला 0 पॉईंट्स भेटतात. फिफ्थ इम्पॉर्टंट गोष्ट, वर्क एक्सपिरियन्स. जर तुमचं इयर्स ऑफ एक्सपिरियन्स 2 असेल तर तुम्हाला 2 पॉईंट भेटतात आणि तुमचं वर्क एक्सपिरियन्स जर 5+ असेल तर तुम्हाला 3 पॉईंट भेटतात. यामधली लास्ट गोष्ट, तुमचा जर्मनीमधला प्रिव्हियस स्टे. जर तुम्ही याआधी 6 महिन्यापूर्वी जर्मनीमध्ये राहत असाल तर तुम्हाला 1 पॉईंट मिळतो. तुमच्याकडे जर स्टडी, वर्क किंवा लॉंग व्हिजिट जर तुमची झालेली असेल जर्मनीला तर तुम्हाला 1 पॉईंट भेटू शकतो. बट 6 पॉईंट मिळवायचे कसे याचं प्रॅक्टिकल एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. Let's say तुमची इंजिनिअरिंग डिग्री झालेली आहे, म्हणजे तुम्हाला 4 पॉईंट्स ऑलरेडी भेटणार. त्यानंतर जर तुमचं एज 35पेक्षा खाली असेल तर तुम्हाला 2 पॉईंट भेटणार. That means तुमचे 6 पॉईंट्स झाले, you are eligible for Chancenkarte. आता तुम्ही म्हणाल की दादा तुम्ही इंजिनिअरिंगचं एक्झाम्पल सांगताय, बाकीच्यांनी काय करायचं? तर बाकीच्यांनी हे करायचं, जर रेकग्नाइज्ड 3 इयर्स डिग्री जर तुमची असेल अनाबिन वेबसाईटवरती तरीही तुम्हाला 4 पॉईंट्स भेटतात आणि तुमचं एज जर 35पेक्षा कमी असेल तर तुम्हाला 2 पॉईंट भेटतात. म्हणजेच काय की तुमचे 6 पॉईंट्स इथे पण कव्हर होतात. सो इंजिनिअरिंग असो किंवा इंजिनिअरिंग नसो याने काहीच फरक पडत नाही. सो टेक केअर करा ह्या सगळ्या गोष्टींचा आणि पॉईंट सिस्टम नीट समजून घ्या. यामध्ये असे पण काही लोक आहेत ज्यांनी फक्त डिप्लोमा केला आहे. तर डिप्लोमा केलेल्यांसाठी माझ्याकडे अजून एक इन्फॉर्मेशन आहे. जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल आणि तुमचा डिप्लोमा जर रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं असेल तर तुम्हाला 2 पॉईंट्स भेटतात. तुमच्याकडे जर 5+ years of work experience असेल तर तुम्हाला 2 पॉईंट ॲडिशन भेटतात. जर्मन लँग्वेज जर तुम्हाला A2 पर्यंत येत असेल तर तुम्हाला 1 पॉईंट भेटतो. जर तुमचं एज 40पेक्षा खाली असेल तर तुम्हाला 1 पॉईंट. तर असे सगळे करून तुम्हाला डिप्लोमाच्या बेसवरती अँड वर्क एक्सपिरियन्सच्या बेसवरती पण 6 पॉईंट्स करता येईल. सो हे 3 एक्झाम्पल्स तुम्हाला मी दिले, ज्यामध्ये आपण इंजिनिअरिंगचा पण डिग्री बघितली, डिप्लोमाची डिग्री बघितली अँड जे 3 इयर्स कोर्स आहेत त्यांचे पण एक्झाम्पल बघितले. So the bottom line is, जर्मनीमध्ये चान्सनकार्टवरती येण्यासाठी इंजिनिअरिंगच करायला हवी असं काही नाही. बट तुमची जी डिग्री केलेली आहे, तुम्ही ज्या पण युनिव्हर्सिटीमधनं केली आहे, ती जर्मनीमध्ये रेकग्नाइज्ड आहे की नाही हे अनाबिन वेबसाईटवरती जाऊन चेक करून घ्या. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघताय, Indians साठी वर्थ आहे का जर्मनीमध्ये 2025मध्ये चान्सनकार्टवरती येण्याचं? तर मी तुम्हाला माझा जेन्युइन फीडबॅक देतो. मला 5 वर्ष झाले जर्मनीमध्ये मी जॉब करतोय. जर्मनीमध्ये जर तुम्हाला फक्त इंग्लिशच्या बेसवरती तुम्ही जर्मनीला येत आहेत किंवा चान्सनकार्टवरती येत आहे तर this is a bit difficult. तुमचे चान्सेस जॉब मिळण्याचे खूप कमी आहेत. बट घाबरू नका, जर तुम्हाला A2 लेवलपर्यंत तुम्ही जर्मन शिकून आलात तर तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस वाढतात. Because तुम्ही A2मध्ये तुमचं डेली कम्युनिकेशन, बेसिक इंट्रोडक्शन, तुमचं जे इंट्रोडक्शन आहे इंटरव्ह्यूमध्ये ते तुम्ही देऊ शकता आणि बेसिक डॉक्युमेंट्स जे आहेत इथे आल्यावरती जे तुम्हाला करावं लागतात ते पण तुम्ही समजू शकता. तर माझा जेन्युइन सल्ला राहील की जॉब मिळवण्यासाठी A2 Okay आहे, बट तुम्हाला जर लॉंग टर्म ग्रोथ पाहिजे आणि इथे जर तुम्हाला सर्व्हाइव्ह करायचं आहे, लॉंग टर्म तुमचं करिअर जर तुम्हाला ग्रो करायचं आहे, तर I would say go for B1. आणि इथे आल्यानंतर B1पेक्षा पुढचे पण जे लेवल्स आहेत, B2, C1, C2, ती पण तुम्ही कन्सिडर करू शकता, because German language is very important. लास्टला आपण बघणार आहे कन्क्ल्युजन. सो कन्क्ल्युजनमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेल, Chancenkarte ही खूप बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे Indians साठी जर्मनीला येण्याचं. बट अप्लाय करण्याआधी तुमची प्रोफाईल नीट एव्हॅल्युएट करून घ्या. जसं की इम्पॉर्टंट गोष्टी, तुमची डिग्री रेकग्नाइज्ड आहे की नाही, जर्मन लँग्वेज तुम्हाला किती येते, एज किती आहे आणि वर्क एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल तर तो किती आहे. सुरुवात करताना A2 sufficient आहे, बट जर्मन लँग्वेज B1 जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस हाय. आणि आधी जसं मी सांगितलं, करिअर ग्रोथ आणि इथे जर सेटल व्हायचं आहे तर B2+ target करा. ही होती माझ्याकडनं तुम्हाला Chancenkarteची डिटेल इन्फॉर्मेशन. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि यामधनं तुमची काही हेल्प झाली असेल तर चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला त्या मित्रांपर्यंत पोहोचवा किंवा त्या लोकांपर्यंत पोहोचवा जे जर्मनीला टार्गेट करताय. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की Chancenkarte Indianसाठी गेम चेंजर होऊ शकतो की नाही, because हा व्हिडिओ कदाचित तुमच्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे, बट जो जर्मनीला येतोय त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. So let's share it with the friends and let's grow together. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.